मुसलमानांनी हिंदूंना अक्षरशः कापून काढलं. एकट्या कलकत्त्यामध्ये पाच ते दहा हजार हिंदूंना कापून काढलं सोळा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या दोन ते तीन दिवसांमध्ये. अक्षरशः रक्तांचे पाट वाहणं ज्याला म्हणतात ती घटना, तशी परिस्थिती कलकत्त्यात झालेली होती. भयंकर रक्तपात या फाळणीच्या काळात झाला. या फाळणीच्या काळामध्ये तेव्हाची सर्वात मोठी राजनैतिक शक्ती असलेला काँग्रेस पक्ष हा काय करत होता या प्रश्नाचं उत्तर दुर्दैवानं काहीच नाही असं आहे. कुठलीही शिबिरं किंवा त्या विस्थापितांना कशा प्रकारे इथे नीट त्यांची व्यवस्था लावायची याची कसलीही काहीही योजना काँग्रेसच्या जवळ नव्हती. राष्ट्रसेविका समितीच्या तत्कालीन प्रमुख संचालिका वंदनीय मावशीबाई केळकर या तिथे जातात. एक बाई तिथं जाते कराचीसारख्या ठिकाणी त्या धामधुमीच्या काळामध्ये सातशे आठशे सेविकांची बैठक घेते, त्यांना धीर देते, त्यांना परत भारतात येण्याच्या योजना सांगते. पाकिस्तान कंगालीच्या उंबरठ्यावर आलेला आहे, तो देश म्हणून राहिलेला नाही, तिथे अराजकता आहे, तिथे अक्षरशः जीवनावश्यक वस्तूंचा इतका जबरदस्त तुटवडा आहे, लोकांना जगणं मुश्किल आहे, तिकडे वीज नाही, तिकडे पाणी नाही, तिकडे अनेक समस्या, अनेक प्रश्न आहेत. सर्व दर्शकांना शहात्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हे स्वातंत्र्य आपल्याला जे मिळालेलं आहे ते फाळणीच्या सकट मिळालेलं आहे. त्यामुळे या स्वातंत्र्याचा निर्भेळ आनंद घेणं हे फार कठीण असतं. दरवर्षी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी त्या कटू आठवणी मनाला टोचत असतात. या फाळणीच्या काळामध्ये पंधरा लाखांपेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडलेली आहेत, त्यांना मृत्यू पत्करावा लागलेला आहे. दीड कोटींपेक्षा जास्त लोकांचं विस्थापन झालेलं आहे. जगाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची ही घटना ही अभूतपूर्व अशी आहे. मग प्रश्न निर्माण होतो की या फाळणीच्या मुळे नेमकं काय झालं? त्यामुळे काही मुद्दे समोर येतात. पहिला मुद्दा हा की ही फाळणी का झाली, काय कारण होती ज्याच्यामुळे फाळणी करण्याच्यासाठी किंवा फाळणी स्वीकारण्याच्यासाठी आपल्या नेतृत्वाला तयार व्हावं लागलं. दुसरा मुद्दा हा की या फाळणीच्या काळामध्ये काय झालं, आपलं नेतृत्व काय करत होतं, का ही पंधरा लाख लोक मृत्युमुखी पडली, का इतकी दीड कोटींपेक्षा जास्त लोकांना आपलं सर्व घरदार सोडून विस्थापित होऊन इकडे इकडून तिकडे किंवा तिकडून इकडे यावं लागलं. आणि तिसरा मुद्दा असा की आज या फाळणीची प्रासंगिकता काय आहे, या फाळणीमुळे नेमकं काय झालेलं आहे, ही फाळणी का झाली?
पाकिस्तान हा शब्द सर्वात अधिक कॉइन केला किंवा प्रचलित प्रचलनात आणला रहमत अलीने. एकोणीसशे तीस साली जेव्हा गोलमेज परिषद, एकोणीसशे तेहतीस साली जेव्हा गोलमेज परिषद ही इंग्लंडला भरली होती, तेव्हा त्या गोलमेज परिषदेत आलेल्या भारतीय प्रतिनिधींना नाऊ ऑर नेव्हर अशा नावाचा नावाचा एक पत्रक त्या रहमत अलीने सर्वांना दिलं. त्यात त्यांनी पाकिस्तानची कल्पना मांडलेली होती. मात्र सर्व नेतृत्वाने, सर्वांनी त्यावेळेला रहमत अलीची ही कल्पना धुडकावून लावली. त्याच्यानंतर एकोणीसशे चाळीस मध्ये मुस्लिम लीगनी लाहोरला जे अधिवेशन घेतलं त्यात त्यांनी सर्वप्रथम वेगळ्या मुस्लिम राष्ट्राची कल्पना मांडली. एकोणीसशे चाळीस पर्यंत मुस्लिमांना वेगळे अधिकार हवेत, जास्त अधिकार हवे याबद्दल आग्रही मागणी होती. मात्र जेव्हा त्यांना दिसायला लागलं की पुढली बाजू, समोरची बाजू कमकुवत आहे, तेव्हा त्यांनी वेगळ्या राष्ट्राची मागणी केली. परंतु तरीही त्या मागणीमध्ये पाकिस्तान हा शब्द नव्हता. पाकिस्तान हा शब्द अधिकृतरित्या जिनांनी उच्चारला तर एकोणीसशे त्रेचाळीस साली रहमत अलींनी काढलेल्या पत्रकाच्या दहा वर्षाच्या नंतर. आणि त्रेचाळीस साली पाकिस्तान शब्द उच्चारल्याच्या फक्त चार वर्षाच्या आत त्यांना मुस्लिम लीगला पाकिस्तान मिळालेलं. तर पाकिस्तान का झालं किंवा फाळणी का झाली, तर मुस्लिम लीगनी आग्रह धरला म्हणून फाळणी झाली. या फाळणीला विरोध करणाऱ्यामध्ये काँग्रेसचे नेतृत्व होतं, काँग्रेसचे पुढारी होते आणि ते म्हणत होते की फाळणी होणार नाही. असा कुठला टर्निंग पॉईंट आला ज्याच्यामुळे काँग्रेसच्या नेतृत्वाला सुद्धा फाळणी मान्य करावी लागली? तो टर्निंग पॉईंट होता डायरेक्ट ॲक्शन डे. सोळा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसला मुस्लिम लीगच्या आवाहनाच्या निमित्तानं किंवा आवाहन केल्यामुळे पश्चिम बंगालमध्ये फार मोठ्या प्रमाणावर हिंसा झाली. हिंसा म्हणजे ते एकतर्फी हिंसा होती. मुसलमानांनी हिंदूंना अक्षरशः कापून काढलं. एकट्या कलकत्त्यामध्ये पाच ते दहा हजार हिंदूंना कापून काढलं सोळा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या दोन ते तीन दिवसांमध्ये. अक्षरशः रक्तांचे पाट वाहणं ज्याला म्हणतात ती घटना, तशी परिस्थिती कलकत्त्यात झालेली होती. त्याच्या दोन महिन्याच्या नंतर नोआखालीत याहीपेक्षा भयंकर अशा घटना झाल्या. अनेक आया बहिणींच्या अब्रूवर घाला घातला गेला, अब्रू लुटल्या गेली, त्यांना भ्रष्ट केल्या गेलं, मुर्दे पाडल्या गेले, हिंदूंना कापण्यात आलं. अशा अनेक दुर्दैवी आणि भयंकर अशा घटना त्या सर्वांच्याच झाल्या. आणि हे अपवाद नव्हते, तर देशभरामध्ये मुस्लिम लीगनी आक्रमक धोरण ठेवलं होतं की दंगे करून एक प्रकारे समाज मनावर दहशत निर्माण करायची.
आणि त्यात ते सफल सुद्धा झाले. एक प्रकारे समाजमनावर दहशत निर्माण झाली आणि काँग्रेसचं नेतृत्व ही प्रमाणात घाबरलं. त्यांना असं वाटलं की जर फाळणीची ही मागणी स्वीकारली नाही, कदाचित हे शक्य आहे की मोठ्या प्रमाणावर देशात रक्तपात होईल आणि तो रक्तपात थांबवण्याच्यासाठी म्हणून फाळणी स्वीकारल्या गेली. आणि म्हणून तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा लॉर्ड माउंट बेटननी बैठक बोलवली, त्यात काँग्रेस आणि मुस्लिम लीग दोघांनीही फाळणी मान्य केली. मुस्लिम लीगची तर ती मागणीच होती. मग या फाळणीच्या काळामध्ये काय झालं? फाळणी एकदा स्वीकारल्याच्या नंतर त्या फाळणीची नेमकी रचना कशी असावी, कशा पद्धतीची फाळणी होईल, याच्यावर योजना करण्याची आवश्यकता होती. आणि त्या काळातली देशातली सर्वात मोठी राजनीतिक शक्ती ही काँग्रेस पक्ष होती. दुर्दैवानं ते यात सपशेल अपयशी ठरले. काँग्रेसच्या जवळ फाळणीची कसलीही योजना नव्हती, अक्षरशः कसलीही नाही. आणि म्हणून गांधीजी आणि नेहरू लोकांना म्हणत होते की तुम्ही जिथे आहे तिथेच राहा, तुम्हाला विस्थापित होण्याची गरज नाही. विशेषतः हिंदू आणि शिखांना पश्चिम पाकिस्तानातून आणि ज्याला आज आपण बांगलादेश म्हणतो त्या पूर्व बंगालमधून विस्थापित होण्याची गरज नाही. आणि दुर्दैवाने ज्या ज्या लोकांनी नेहरू आणि गांधीजींच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला ते अधिकतर लोक कापल्या गेले. कसेबसे जीव किंवा कसेबसे जीव वाचवून भारतात आले. त्यांच्या आया बहिणींच्या अस्तित्वाचं आज कोणालाच माहीत नाही. म्हणजे फार फार वाईट परिस्थिती त्यांची झाली. आणि अधिकतर दंगे हे ऑगस्टमध्ये आणि ऑगस्टच्या नंतर सप्टेंबर ऑक्टोबर या तीन चार महिन्यामध्ये सर्वात जास्त दंगे झालेले आहेत. आणि त्यामुळे सर्वात जास्त विस्थापन या पंधरा लाखांपैकी हे हिंदूंचं आहे, हिंदू आणि शीखांचं आहे. आणि त्यामुळे काँग्रेसच्या जवळ फाळणीची कुठलीच योजना नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठामपणे म्हणत होते, ते फाळणीच्या समर्थनार्थ होते. त्यांनी फाळणीचं समर्थन या यासाठी केलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणण्याच्या नुसार मुस्लिम आणि हिंदूंचं सहअस्तित्व शक्यच नाही, को कोएक्झिस्टन्स त्यांचा शक्य नाही. आणि त्याच्यामुळे मुस्लिम ज्यांना ते शाप म्हणत होते, शाप म्हणत होते, कर्स, ते जाणं हे बरं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची ही प्री कंडिशन होती की ही फाळणी होत असताना लोकसंख्येची अदलाबदल व्हायलाच हवी. हिंदू हे पूर्ण हिंदुस्थानात भारतात आले पाहिजे आणि सर्व मुस्लिम पाकिस्तानात गेले पाहिजे. ही त्यांची अट होती. दुर्दैवाने ती कोणीच मानली नाही. आणि त्याच्यामुळे असा भयंकर रक्तपात या फाळणीच्या काळात झाला.
या फाळणीच्या काळामध्ये तेव्हाची सर्वात मोठी राजनैतिक शक्ती असलेला काँग्रेस पक्ष हा काय करत होता, या प्रश्नाचं उत्तर दुर्दैवानं काहीच नाही असं आहे. कुठलीही शिबिरं किंवा त्या विस्थापितांना कशा प्रकारे इथे नीट त्यांची व्यवस्था लावायची याची कसलीही काहीही योजना काँग्रेसच्या जवळ नव्हती आणि त्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते पूर्ण या विस्थापनाच्या काळामध्ये सीमावर्ती क्षेत्रात तर नव्हतेच नव्हते, पण उर्वरित देशामध्ये सुद्धा विस्थापितांच्यासाठी काही करतायत असं चित्र दुर्दैवानं त्या काळच्या सर्वात मोठ्या राजकीय शक्तीच्या जवळ बिलकुल नव्हतं आणि ही सर्वात मोठी दुर्दैवी अशी घटना आहे. त्या काळामध्ये ज्या पूर्ण आपण ज्याला उत्तर पश्चिम हा भाग म्हणतो त्या भागामध्ये सर्वात जास्त सक्रिय असलेली शक्ती होती, संघटनेची शक्ती, ती म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. ती राजनैतिक शक्ती नव्हती, पण ती संघटित शक्ती होती आणि त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने फार मोठ्या प्रमाणावर हिंदू आणि सिखांना सुखरूप परत आणण्यासाठी खूप प्रयत्न केले, त्यांचे जीव वाचवले, या बहिणींना सुखरूप इकडे परत आणलं, योजना बनवली आणि संघर्षही केला जेव्हा वेळ पडली तेव्हा. विमेन एम्पॉवरमेंटच्या, महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी आपण आज करतो, पण अक्षरशः चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्या दिवशी पाकिस्तानची स्थापना झाली त्याच दिवशी त्याच कराचीमध्ये जिथे जिनांनी शपथ घेतली राष्ट्रपती पदाची पाकिस्तानच्या, त्याच कराचीमध्ये राष्ट्रसेविके राष्ट्रसेविका समितीच्या तत्कालीन प्रमुख संचालिका वंदनीय मावशीबाई केळकर या तिथे जातात. एक बाई तिथं जाते कराचीसारख्या ठिकाणी, त्या धामधुमीच्या काळामध्ये सातशे आठशे सेविकांची बैठक घेते, त्यांना धीर देते, त्यांना परत भारतात येण्याच्या योजना सांगते. हे फार फार मोठी गोष्ट आहे. अशा बऱ्याच घटना त्या काळात झालेल्या होत्या. आणि तिसरा मुद्दा, फाळणीची आजची प्रासंगिकता. आज प्रत्येक जण जवळपास ज्यांनी फाळणी नीट समजलेली आहे, की प्रत्येक व्यक्ती हे म्हणते की फाळणी व्हायला नको होती. पाकिस्तानातून हे स्वर फार मोठ्या प्रमाणावर येत आहेत. आज पाकिस्तान अक्षरशः दबड घायला आलेलं राष्ट्र आहे. It's a failed country हे पाकिस्तानचे फार मोठे मोठे इकॉनॉमिस्ट म्हणतायत. पाकिस्तान कंगालीच्या उंबरठ्यावर आलेला आहे. तो देश म्हणून राहिलेला नाही. तिथे अराजकता आहे. तिथे अक्षरशः जीवनावश्यक वस्तूंचा इतका जबरदस्त तुटवडा आहे. लोकांना जगणं मुश्किल आहे. तिकडे वीज नाही, तिकडे पाणी नाही, तिकडे अनेक समस्या, अनेक प्रश्न आहेत. बांगलादेश हे काही फार चांगला झालेला नाही आहे. भारत मात्र फार पुढे प्रॉस्पर होतो आहे. अशा परिस्थितीमध्ये फाळणी नसती तर जास्त चांगलं झालं असतं, असं लोकांचं मत होत आहे. आणि म्हणून आज जेव्हा मागे वळून आपण बघतो तेव्हा विभाजन विभीषिका दिवस आणि भारताचा स्वातंत्र्य दिन या दोन्ही गोष्टी साजरा करताना हे जाणवत राहतं की फाळणी ही अक्षम्य चूक होती आणि त्या काळच्या नेतृत्वा नेतृत्वाने भविष्याची दिशा नीट पकडली नाही आणि त्याच्यामुळे भारतावर फाळणीसारखं मोठं संकट ओढवलं गेलं आणि भारताची प्रगती ज्या काळामध्ये देश खूप पुढे जात होते पण मागे राहिलो. म्हणून आजच्या दिवशी त्या सर्व हुतात्म्यांचं, त्या फाळणीच्या काळामध्ये ज्यांनी आपलं जीवन अर्पण करून अनेक लोकांचे जीव वाचवले, त्या सर्वांचं स्मरण करणं आवश्यक वाटतं.